शिक्षणासाठी गेलेल्या जळगाव जिल्ह्यातील 3 विद्यार्थ्यांचा रशियात नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. हे तिन्ही विद्यार्थी रशियातील एका नामांकित वैद्यकीय शाखेत शिक्षण घेत होते. हे विद्यार्थी व्हेल्का नदीच्या किनारी फेरफटका मारण्यासाठी गेले होते. यावेळी ही दुर्घटना घडलेली आहे. 4 जून रोजी संध्याकाळी उशिरा ही घटना घडली आहे. तिथल्या पोलिसांना याबाबत माहिती कळवण्यात आली आहे. 3 ते 4 दिवसांनी नदीत बुडालेल्या विद्यार्थ्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातील भडगाव इथं राहणारा हर्षल अनंतराव देसले, अमळनेरमध्ये राहणारा जिशान पिंजारी, आमी जिया फिरोज पिंजारी अशी मृतांची नावं आहेत. मृत विद्यार्थी आपल्या काही मित्रांसह व्हेल्का नदीच्या ठिकाणी फिरण्यासाठी गेले होते. मंगळवारी रात्री जेवण करण्यासाठी बाहेर पडले. वेल्का नदी काठावरील चौपाटीवर थोडा वेळ घालवला. तिथं जिया नदीपात्रात उतरली. यावेळी जियाशने आईला व्हिडिओ कॉल केला आणि जिया पाण्यात उतरल्याचं दाखवलं. आईनं जिया पाण्यातून बाहेर येण्यास सांगितलं. जिशान बेटा, तू पानी में मत जा और जिया को भी बाहर निकाल और जल्दी घर पोहोचो, असं आईने सांगितलं. यावर अम्मी हा अम्मी म्हणत जिशानं फोन बंद केला. हाच त्यांचा शेवटचा संवाद ठरला. नदीत पाण्याची लाट आल्यानं जिया आणि जिशान वाहून गेले. त्यांच्यासोबत हर्षल देसले हा विद्यार्थीही नदीत वाहून गेलाय. या तिघांचेही दुर्दैवी मृत्यू झालाय. नदी किनारी असलेल्या काही लोकांनी या विद्यार्थ्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. यात एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलंय, पण जिशान, जिया आणि हर्षल हे वाहून गेले. पोलिसांना याची माहिती देण्यात आली. विद्यालयाकडून मृत विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना कळवण्यात आलंय. अवघ्या 2 ते 3 तासांपूर्वी आपल्याशी बोललेल्या मुलांचा मृत्यू झाल्याचं कळताच कुटुंबाला मोठा धक्का बसला. जिशान पिंजारी आणि जिया पिंजारी हे चुलत भाऊ बहीण आहेत. MBBS शिक्षणासाठी हे दोघं 2023 जुलैमध्ये रशियात गेले होते. तिथं त्यांनी एका नामांकित युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवला. गेल्या वर्षभरापासून ही मुलं तिथं शिक्षण घेत होती. दररोज आपल्या पालकांना फोन करून ते अभ्यास कसा सुरू आहे याची माहितीही द्यायचे. पण त्याच दिवशी फोन जो केला तो शेवटचा ठरला.